निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
Sakur पठार भागातील मोरवाडी धरणासंदर्भात मंत्रालयात महत्त्वाची बैठक होणार अशी माहिती आमदार अमोल खताळ यांनी वरवंडी गावामध्ये दिलेली आहे. साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी मुळा नदीवर मोरवाडी धरण व्हावं अशी या भागातील जनतेची अनेक वर्षांची जुनी मागणी आहे. मोरवाडी येथे धरण झाले तर याचा फायदा संपूर्ण पठार भागाला व संगमनेर व पारनेर या दोन्ही तालुक्यांना होऊ शकतो. त्याचबरोबर या भागातील कायमचा पाणी प्रश्न देखील सुटू शकतो. या दरम्यानच मोरवाडी धरणासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. मोरवाडी धरणासंदर्भात पुढील आठवड्यात जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे मंत्रालयात बैठक होणार असल्याची माहिती आज आमदार अमोल खताळ यांनी पठार भागातील वरवंडी येथे एका कार्यक्रमात बोलताना दिली आहे. दरम्यान मोरवाडी धरण व्हावं अशी गेली अनेक वर्षांची जुनी मागणी संगमनेर व पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची तसेच मुळा नदीकाठच्या गावांची आहे. 1956 साली मोरवाडी येथे धरणासाठी जागा संपादित करण्यात आली होती. मात्र नंतर हे ठिकाण मागे पडून याच नदीवर पुढे राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे 26 TMC क्षमतेचं मुळा धरण बांधण्यात आलं. सध्या मुळा नदीवर मागे आंबीत व पिंपळगाव खांड ही दोन धरणे आहेत. यापैकी पिंपळगाव खांड धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये साकूर पठार भागातील गावांचा समावेश नसल्यानं पाण्यापासून ही गावे आजही वंचित आहेत. तसेच या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये पठार भागाचा समावेश करण्यासाठी अकोले तालुक्यातील काही शेतकऱ्यांचा विरोध आहे. त्यामुळे पठार भागासाठी मोरवाडी हे स्वतंत्र धरण व्हावं अशी या भागातील नागरिकांची इच्छा आहे.
यापूर्वी सांगितलं होतं तर जोपर्यंत मी साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव भागाचा प्रश्न सोडवत नाही, आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा ते सुद्धा बोलले होते, जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. त्यामुळे मी सुद्धा बऱ्याच नवस्फूर्तीसाठी बऱ्याच वेळेस यांना सांगितलं होतं पुढे पुढे पुढे. नुकताच आपण या भागातील सर्वे सुद्धा झालाय, पाण्याचा प्रश्न सुद्धा विखे पाटलांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावतो. त्यामुळे या कार्यकर्त्यांना त्यांनी जी नवस्फूर्ती केली होती त्यासाठी आजचा दिवस इथं नवस्फूर्तीचा संकल्प निश्चित मला एक आनंद आहे का ज्यावेळेस या गावात आमचे कार्यकर्ते निवडणुकीचा प्रचार करत होते, राज असेल, दत्तोबा असेल, इतर सर्व आमचे सहकारी असेल, त्यावेळेस त्यांना हिणवलं जात होतं, त्यांना तुस्करून बोललं जात होतं का तुमच्या तालुक्यामध्ये काही होत नाही, इथं परिवर्तन होत नाही, बदल होत नाही. परंतु आमच्या या कार्यकर्त्यांना विश्वास होता या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी दत्त इथं देवस्थान जे आहे दत्त मंदिराचं, तिथं सुद्धा कौल घेतला होता आणि तो सुद्धा त्यांना तो कौल यशस्वीपणे त्यांना त्यामध्ये यश आलं. त्यामुळं आज मला एक आनंद आणि मी भाग्यशाली समजतो स्वतःला तर माझ्याकडे माझ्यावर प्रेम करणारे असे असंख्य कार्यकर्ते आहेत तर त्यांनी तालुक्यामध्ये माझ्यासाठी एवढे मोठमोठे नवस केले, संकल्प केला.
मोरवाडी धरण व्हावा अशी पठार भागातील जनतेची मागणी आहे. तुम्ही मगाशी
नाही, ते व्हावा ही <clears throat> पठार भागाची इच्छा आज नाही, गेल्या काही वर्षाची होती. परंतु दुर्दैवाने यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी त्या भागासाठी ज्या जमीन भूसंपादित झाल्या होत्या त्या पुन्हा त्या शेतकऱ्यांना देण्याबाबत सुद्धा पाठपुरावा करून कागदपत्र दिले होते. यातच स्पष्ट होतं का पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप कोणाचं आहे. परंतु मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही 100% यशस्वी होणार. लवकरच पुढील आठवड्यामध्ये या साकूर भागाच्या पाणी प्रश्नासाठी आणि मोरवाडी धरणासंदर्भात बुधवारी बैठक पालकमंत्री महोदय, जलसंपदा मंत्री, पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये मुंबई येथे होणार आहे.
पठार भागात काल चक्रीवादळ वादळामध्ये काही झाडांची पत्रे देखील उडाली अशी माहिती मिळते.
नाही, ज्या ज्या काही अवकाळी याच्यामुळे काल जे वादळी वारं झालंय त्या संदर्भात ज्या ज्या माझ्याकडे माहिती आली, मी प्रशासनाला तहसीलदार असतील, MSCB अधिकारी असतील, कृषी अधिकारी असेल, यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत त्या संगमनेर तालुक्यामध्ये कुठेही अवकाळीने वादळी वाऱ्यांनी नुकसान झाल्यास तात्काळ त्याचे पंचनामे करणं, विजेचा प्रवाह जिथं खंडित झाला, पोल पडले तो तात्काळ उभं करणं. आणि निश्चितच आपले तुम्ही बघितलं असेल मागील वेळेस सुद्धा तळेगाव भागामध्ये वादळ मोठं झालं होतं, बरेचसे 70-80 पोल कोसळले होते. MSCBच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये रात्रंदिवस एक करून वीज पुरवठा पुन्हा सुरळीत केला. आपल्या भागात सुद्धा काल रात्रीच मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत आणि आदेश दिले आहेत, तत्काळ त्याबाबत कारवाई सुरू होईल.
विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान आमदार अमोल खताळ पाटील व सुजयदादा विखे पाटील तसेच पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपण साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न सोडविणार असा शब्द दिला होता. त्या दृष्टीनं ही होणारी बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या बैठकीत काय निर्णय होतो याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहणार आहे. यावेळी त्यांच्या समवेत ज्येष्ठ नेते बाबासाहेब कुटे, भाजपा तालुकाध्यक्ष गुलाबराव भोसले, अल्पसंख्याक मोर्चाचे राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफभाई शेख, त्याचबरोबर ॲडव्होकेट अमित धुळगंड आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.